बघू शकता किती मस्त अशा गट्टंब फुगलेल्या हिरव्यागार अशा छान अगदी तेल कमी पिणाऱ्या अगदी सुरेख होणाऱ्या खायलाही अप्रतिम लागणाऱ्या पालकपुरीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हाला सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल Suvarn swaadमध्ये. तर एक तोडून दाखवते किती टंब असे छान फुगले बघा. तेल पी अजिबात तेल पित नाहीत की खायलाही अप्रतिम लागतात आणि दिसायला तर किती छान हिरव्यागार झाले बघू शकता. तर करूया रेसिपीला सुरुवात. तर बघू शकता प्रथम मी घेतलेले पालक पेंडी. तर पालकाची पूर्ण जोडी घेतलेली आहे मी, अगदी शेंडे फक्त कट करून घेतलेले आहेत. आता मुळं फक्त कट करून घेतलेत मी. इथे बघू शकता चवीनुसार तुम्हाला जितका हवा आहे तितका ल आपण मिरचीचा वापर करणार आहोत. एक सात आठ मिरच्या वापरल्यात मी. इथे बघू शकता दोन चमचे मी घेतलेत, एक चमचा मी घेतले बडीशेप, एक चमचा मी घेतलेला आहे ओवा, एक चार पाच घेतलेत मेथीचे दाणे. इथे बघू शकता काळी मिरी घेतलेत थोडीशी अर्धा चमचा आणि दोन ते अडीच चमचे मी घेतलेत जिरे. इथे बघू शकता मी घेतलेत लसूण पाच सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत, सात आठ मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि इथे घेतले तीळ बघू शकता एक अर्धे वाटी तीळ घेतलेला आहे आणि धने घेतले आहेत मी दोन चमचे. तर हे बघू शकता आता मी गव्हाचं पीठ घेतले एक वाटी. आता गव्हाच्या पिठानंतर मी घेतले थोडंसं तांदळाचं पीठ अर्धी वाटीपेक्षा जरा कमी आणि अर्धी वाटी घेतले मी डाळीचं पीठ. तर ह्याला व्यवस्थितपणे आपल्याला छानपैकी असं मिक्स करून नाही एकत्र एक मिक्स करून आपल्याला छानपैकी याला चाळून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता हे चाळल्यानंतर बघू शकता हा रवा मी एकदम चिरोटी रवा वापरलेला आहे. कुठलाही रवा घ्या जाड बारीक, तर त्याला आपल्याला थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता मी मिक्सरला फिरून घेते. ते मिक्सरला फिरून घेतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करते. थोडंसं बारीक करून घालायचं आहे जेणेकरून काय होतं भिजतं लगेच, जास्त वेळ लागत नाही भिजायला. आता हे झालं आपल्याला ह्याला आता ह्याच्यामध्ये आपण घालणार मीठ आवश्यकतेनुसार तुम्हाला जितकं हवं ते एक ते दीड चमच्यापर्यंत तुम्हाला मिठाचा वापर करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तीळ घेतलेत मी, तर तीळ मी दोन ते अडीच चमचे तीळ टाकलेला आहे. अडीच चमचे तेल अडीच चमचे तर मी तिळाचा वापर केलेला आहे. आता हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता जे आपले आपले ड्राय इंग्रेडियंट्स म्हणजे आपले जे आपले ड्राय मसाले आहेत ना ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, भाजायचे नाहीत, मी भाजलेले नाही आहेत. तर पूर्णपणे आपण ह्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता याला मिक्सरला फिरवून घेऊया. ओबडधोबड केलं तरी पण चालते, पण जास्त मोठे करू नका कारण मग पुरी आपली फुगणार नाही, फाटेल. आपल्याला अशा प्रकारे मी बारीक करून घेतले, चाळायचं वगैरे काही नाही, डायरेक्ट घालायचं आहे. आता बघू शकता मी डायरेक्ट ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्याला व्यवस्थितपणे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या मसाल्यामुळे ना टेस्ट छान होते म्हणून ह्याला मिक्स करून एका साईडला ठेवून टाकूया. आता बघू शकता हा पालक घेतला मी. पालकाला मी मी पालक ना अगदी निबर वापरलेला नाही आहे, तर कवळा वापरलेला आहे. जास्त कवळा पण नाही आणि जास्त निबर पण नाही आणि देठासकट घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण एक जोडी पालक पालक पाहिजे आहे एवढ्या पिठाला, ठीक आहे ना. आता हे बघू शकता ह्याला कट करून घ्यायचा आहे, जास्त कट करायचा नाही, जितका होईल तितका मोठा मोठा कट करून घ्यायचा आहे. आपल्याला याला मिक्सरलाच फिरवायचा आहे. आता बघू शकता तुम्हाला जितकं तिखट हवे ना तितक्या मिरच्याचा वापर करायचा आहे. मी पाच ते सहा मोठ्या मोठ्या मिरच्या वापरल्या आहेत, बघू शकता हातातल्या मिरच्या माझ्या, तो मोठ्या मिरच्या वापरल्या आहेत, मला तिखट हवा आहे म्हणून. तर सहा ते सात मिरच्या आपल्याला एवढ्या मिश्रणाला बस होतात. तर माझ्या जास्त तिखट नाही, तुमच्या जास्त तिखट असेल तर कमी घाला.
आता पाच ते सहा लसणाच्या मोठ्या मोठ्या पाकळ्या घातल्यात आणि एक इंच आल्याचा तुकडा मी कट करून घातलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे तिक लाल तिखटाचा वापर अजिबात करायचा नाही, नाही तर पुरीला कलर चांगला येत नाही. आता हे मिक्सरला लावून घ्यायचं आणि आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता हे मिक्सरला असं अशा प्रकारे मी बारीक पेस्ट करून घेतलेली आणि अशा प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. याच्यामध्ये अजिबात पाण्याचा एकही थेंब पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर आज मी दाखवते तुम्हाला कसं मिक्सरला बारीक करायचं आहे, कारण आपण कसं होतं तुम्ही पाण्याचा वापर केला की नाही मग ते पीठ पीठ तुमचं पातळ होणार. आता हे थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला पालक आणि मिक्सरच्या भांड्यात ठेवायचा, फिरवायचा आहे. आता जरा फिरवला की जरा थोडंसं थोडा तो बसतो म्हणजे खाली खाली जातो. आता परत आणि त्याच्यावर वरती पालक घालायचा आणि मिक्सरला फिरवायचा, परत पालक घालायचा आहे. मग मिरची असू दे, आपल्या सगळं जे जिन्नस असेल ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे बघू शकता आपण हे जरा परत आता बघू शकता जरा फिरवल्यावरती आणि आपलं खाली पेस्ट झाली आहे, म्हणजे आता जरा चमच्याने हलवून घ्यायचं आहे, ठीक आहे ना. पाण्याचा अजिबात एकही थेंब वापरायचा नाही आहे, वापर करायचा नाही आहे. तर ही छानपैकी आपण बारीक फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पूर्ण पेस्ट आपण आपण हे पूर्ण पिठात घालून घ्यायची आहे आणि छानपैकी आपल्याला कणिक ही पूर्णपणे मरदून घेतलेली आहे, बघू शकता. आता वरून मला जरा लूज वाटते म्हणून आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या वेळेला अशा वेळेला आपल्याला थोडासा मैदा घालायचा आहे. तर मैदा घातला की नाही आपल्या पुऱ्या छान राहतात आणि खूप खूप काळ टिकतात पण. आणि तुम्हाला जर असं वाटलं की खूप लूज झालं तर तुम्ही वरती लागेल तेवढा म्हणजे अर्धा वाटी, पाऊण वाटी किंवा एक वाटी आपल्याला मैदा घालून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे ही पूर्णपणे कणिक छानपैकी आपल्याला मरदून घ्यायची आहे. आता हे बघू शकता छानपैकी मर्दून घेतलेली आहे मी कणिक. आता मला असं वाटतं थोडासा अजून मैदा मैदा वाटतोय म्हणजे थोडंसं लूज वाटतंय म्हणून आणखीन मैदा घालून मी थोडीशी मर्दून घेतलेली आहे. आता बघू शकता आता थोडं शेव शेवटी काय करायचं आपल्याला थोडंसं एक दो एक चमच्याभर आपल्याला तेल घालायचं आणि याला छानपैकी आणखीन एक दोन सेकंद आपल्याला मळून घ्यायचे. आणि दोन सेकंदानंतर आपली कणिक अशी परफेक्ट होते, खूप छान होते. आणि आता ह्याला थोडंसं आपल्याला रेस्ट द्यायचं आहे म्हणून थोडंसं आपल्याला थोडीशी हाताने अशी गोल करून घ्यायची आणि पूर्णपणे ह्याला रेस्ट देण्यासाठी एक पंधरा मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. कारण पंधरा मिनटं का द्यायचं आहे, कारण आपल्या ह्याच्यामध्ये रवा घातला आहे तो छानपैकी भिजावा म्हणून याला आपल्याला ह्याला पंधरा मिनटं ठेवून टाकूया. आता पंधरा मिनटात बघू शकता मी छानपैकी गोळे तयार करून घेतलेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला जसे हवे तसे गोल चौकोनी तुम्हाला कुठल्या शेपमध्ये हवे तसे किंवा अखंड तुम्ही एक मोठीशी पोळी जरी लाटली तर त्याच्यामध्ये असे तु असे गोल गोल शेप करून घे करून तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. मी तुम्हाला एक सिंगल सिंगल दाखवते आहे. अशा प्रकारे मी पुऱ्या गोल गोल करून घेणार आहेत. आणि एक असं मोठा जरी लाटून घेतला तुम्ही अशा प्रकारे एक छोटासं लाटून जरा त्याच्यामध्ये मी आता बघू शकता अशा प्रकारच्या दोन पुऱ्या मी करून घेत आहे. तर तुम का लहान मुलांना कसं असतं की वेग कुठं छान छान असे वेगवेगळे शेप असेल ना की पुऱ्या खाण्याची खूप इच्छा होते. छोट्या मुलांना कसं मग तुम्ही अशा वेळेला तुम्ही चौकोनी करू शकता, गोल करू शकता, ट्रायंगल शेप करू शकता किंवा रेक्टँगल शेप करू शकता, जेणेकरून मुलांना त्या शेपमध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये पुऱ्या खायला फार आवडतं आणि त्यांची आणि ते खात बघत बघतच त्यांच्या पोट त्यांचं पोटही भरतं. म्हणजे खाता खाता मुलं असं एन्जॉय करून खातात. म्हणून आपण काय करायचं आहे, छोट्या मुलांसाठी अगदी तुमची मुलं पहिली दुसरीला असतील किंवा प्ले ग्रुपला असतील तर तुम्ही त्यांना चौकोनी ट्रेंग ट्रायंगल शेप रेक्टँगल शेपमध्ये तुम्ही तुम्ही अशा छानपैकी पुऱ्या करून देऊ शकता. आणि त्या पुऱ्या पट आणि अशा चौकोनी जर तुम्ही पुऱ्या केल्या ना तर अगदी कमी वेळात फास्टमध्ये होतात. म्हणजे नुसते साईड साईडचे कट केले की चौकोनी आपले केले की नाही लगेच पुऱ्या पंधरा ते वीस मिनटात पुऱ्या सगळ्या तुमच्या पटकन तयार होतात.
तर हे बघू शकता की स्पेशल मी लहान मुलांसाठी तुम्हाला हे दाखवते चौकोनी पुरी. तर अशा प्रकारे तुम्ही चौकोनी पुऱ्या करू शकता. जर तुम्हाला पुऱ्या क्वा जास्त क्वांटिटीमध्ये करायच्या असेल, कधी तुम्हाला पिकनिकसाठी बाहेर जायचं असेल किंवा तुम्ही कुठे देवस्थानी जाणार असाल बाहेर दोन तीन दिवसासाठी, तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये तुम तुम्ही दोन तीन जुड्याचा वापर करून तुम्हाला एक किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला हे पुऱ्या करून तुम्ही पिकनिकला किंवा ट्रिपला किंवा कुठे बाहेरगावी नेऊ शकता. तर अशा प्रकारे मी हे फास्ट गॅसवर पूर्णपणे पुऱ्या तळून घेतलेल्या. आता एक लक्षात ठेवायचं, गॅस पूर्ण फास्ट ठेवायचा आहे आणि दुसरं जेव्हा तुम्ही घाणा घालणार तेव्हा तुम्ही दोन मिनटं थांबायचं आहे आणि जर तेल तापलं की मगच तुम्हाला फास्ट गॅसवरती ह्या पुऱ्या ठ छानपैकी भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्या, सॉरी तळून घ्यायच्या. तर अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतल्यात आणि अक्षरशः इतक्या सुंदर, इतक्या छान आणि ते टेस्टी पुऱ्या झाल्यात ना, नक्की ट्राय करून बघायचे. माझ्या एक व्ह्युअर्सनी मला रिक्वेस्ट केली होती की मला पुरीची रेसिपी दाखवा म्हणून, म्हणून मी त्यांच्यासाठी खास ही पुरीची रेसिपी शेअर केलेली आहे, पालक पुरीची रेसिपी शेअर केलेली आहे. तर नक्की ट्राय करून बघायची आहे पालकपुरीची रेसिपी. आणि तुम्हाला कुठली रेसिपी हवी तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आणि ऑफकोर्स तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायचं आहे. तर असंच भेटणार आहोत नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, स्वस्त राहा, मस्त राहा, माझा चॅनल पाहत राहा. आणि बघू शकता अशा प्रकारे आपण टम्म अशा छान आपली पालकपुरी
रेसिपी आपली कंप्लीट झालेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्या भरपूर पुऱ्या तयार झालेल्या आहेत. बाय.